नमस्कार, झी न्यूज चोवीस तासमध्ये स्वागत आहे. अवैध वाळू वाहतुकीचे पाच बळी, मध्यरात्री वाळूचा टिप्पर घरावर ओतल्याने वाळूखाली दबून एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू. आमचे प्रतिनिधी विजयकुमार अग्रवाल यांनी घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील पासोडे शिवारात पुलाच्या बांधकामासाठी आलेल्या मजुरांच्या पत्र्याच्या शेडवर मध्यरात्री वाळूचा टिप्पर ओतल्याने वाळूखाली दबून पाच जणांचा मृत्यू झाला आहे. दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शनिवारी पहाटे साडेतीन वाजता ही घटना घडली. अवैधरित्या वाळूचा उपसा करून वाहतूक करणाऱ्या टिप्परने पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास थेट पत्र्याच्या शेडवर वाळू ओतल्याने वाळूच्या ढिगाऱ्याखाली दबून पाच जणांचा मृत्यू झाला आहे. गावकऱ्यांनी धाव घेतल्याने वाळूच्या ढिगाऱ्याखालून एक लहान मुलीला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं आहे. इतर पाच जणांचा मात्र जागेवरच मृत्यू झाला आहे. जाफराबाद तालुक्यातील पासोडे शिवारात एका पुलाच्या कामासाठी हे मजूर आले होते. पुलाच्या बांधकामाच्या ठिकाणाजवळच असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये हे कुटुंब झोपले होते. पहाटे साडेतीन वाजता आलेल्या वाळू टिप्पर चालकाने निष्काळजीपणाने वाळूचा टिप्पर पत्र्याच्या शेडवर रिचवल्याने शेडमध्ये झोपलेले सहा जण ढिगाऱ्याखाली दाबले गेले. घरात समोरच्या खोलीत झोपलेल्या महिलेच्या हा प्रकार लक्षात आला. तिने आरडाओरडा केला असता टिप्पर चालकाने तिथून पळ काढला. महिलेने आजूबाजूच्या गोठ्यावर जाऊन शेतकऱ्यांना बोलावून आणले असता त्यांनी वाळू बाजूला करून पाच जणांना बाहेर काढले. त्यापैकी एका बारा वर्षीय मुलीला वाचवण्यात यश आलं आहे. मात्र इतर पाच जणांचा मृत्यू झाला आहे. मृतामध्ये गणेश काशीनाथ धनवई वय पन्नास, राहणार गोळेगाव तालुका सिल्लोड, भूषण गणेश धनवई वय सतरा, राहणार गोळेगाव तालुका सिल्लोड, राजेंद्र दगडू वाघ वय चाळीस, राहणार दही तालुका बुलढाणा, सुनील समाधान सपकाळ वय वीस वर्ष, राहणार पद्मावती तालुका भोकरदन जिल्हा जालना, सुपडू आहेर वय अडतीस वर्ष, राहणार तोंडापूर तालुका जामनेर जिल्हा जळगाव अशी मृतकांची नावे आहेत. मृतक सर्वजण एकमेकांचे सख्खे नातेवाईक आहेत. रवींद्र आनंद या ठेकेदाराचे काम सुरू आहे. या कामासाठी स्वस्त वाळू उपलब्ध व्हावी या उद्देशाने ठेकेदार रात्रीच्या वेळी अवैध वाळू उपसा करून टाकत होता. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे पाच जणांचा मृत्यू झाला आहे. पहाटे साडेतीन वाजता ही घटना घडली असता जाफराबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक इंगळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतकाचे शव ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता स्थानिक गावकऱ्यांनी पंचनामा न करता शव ताब्यात घेऊ नये असा पवित्रा घेतला. त्यानंतर पोलिसांनी पंचनामा केला. अवैध वाळूचा विषय असल्याने महसूल पथकाला पाचारण करण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक इंगळे यांनी दिली. राज्यात वाळू उपसा बंदी असूनही अवैधरित्या सर्रास वाळू उपसा सुरू आहे. राजकीय वरदहस्त आणि पोलीस व महसूल अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने ठेकेदार मजूर झाले आहेत. Bureau report Vijaykumar Agarwal, Zee news चोवीस तास. चला बातमीवर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक कमेंट्स करा विसरू नका. धन्यवाद.